नमस्कार, Petpooja and lifestyle चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण कमीत कमी वेळात झणझणीत शेवभाजी कशी करायची ते बघतो आहे. शेवभाजीची टेस्ट ही प्रत्येक ढाब्यावर किंवा प्रत्येक हॉटेलची वेगवेगळी असते. आपण आज इथे ढाबा किंवा हॉटेलच्या टेस्टपेक्षाही अप्रतिम टेस्ट असलेली झणझणीत मसाला शेवभाजी कमीत कमी वेळात कशी करायची ते बघतो आहे. तर या त्यासाठी आपण कढईमध्ये दोन चमचे तेल घालून घेतलेलं आहे, दोन छो छोटे चम्मच, एक कांदा मीडियम साईजचा आपण चिरून घेतलेला घातलेला आहे. तेलामध्ये कांदा व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे आपल्याला, व्यवस्थित परतवून घ्यायचा. सोबतच आपल्याला खोबरं घालायचं आहे. तर खोबऱ्याचे काप करून घेतलेले आहे, आठ ते दहा काप केलेले आहे हे, तेही आपल्याला तेलामध्ये परतवून घ्यायचे आहे कांद्यासोबत. कांद्याचा रंग बदलतपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. काजू घेतलेले आहे, चार काजूचे तुकडे करून घेतलेले आहे आणि तेही आपल्याला तेलामध्ये होऊ द्यायचे आहेत. रसा घट्ट येण्यासाठी आपण काजू इथे वापरतो आहे. आणि आता आपल्याला जिरं घालायचं आहे, तर एक छोटा चम्मच जिरं घातलेलं आहे. व्यवस्थित परतवून घ्यायचं आणि आता छान रंग बदललेला आहे. गॅस बंद करून हे थंड होऊ द्यायचं आहे. मिक्सरचं पॉट घेतलेलं आहे, आठ ते दहा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहे, चार ते पाच अद्रकचे थो छोटे तुकडे घेतलेले आहे आणि हा थंड करून घेतलेला मसाला यात घालून घ्यायचा. सोबतच आपल्याला कोथिंबीर घालायची आहे आणि पुदिना पण घालायचा आहे. तर मी इथे थोडासा पुदिना घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. पुदिन्यामुळे छान टेस्ट येते. तर पुदिना पण आपण यात बारीक करून घेणार आहोत. थोडंसं पाणी घालून याचं छान पेस्ट करून घ्यायची आहे, बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आपल्याला मिक्सरवर. कढईमध्ये तीन ते चार चम्मच तेल घातलेलं आहे. तेल गरम होऊ द्यायचं आहे आपल्याला. गरम झालं की तेजपान घातलेले आहे, छोटे छोटे तीन तेजपान, पाच ते सहा मिरे घातलेले आहे, तीन ते चार लवंग घातलेले आहे. आणि आता मिक्सरवर करून घेतलेली पेस्ट घालायची आपल्याला. तर ही पेस्ट घालून घेतो आहे आपण. ही तेलामध्ये छान व्यवस्थित होऊ द्यायची आहे. दोन टमाटरची प्युरी करून घेतलेली आहे मी, तीही घालून घ्यायची यात. आणि हे छान आपल्याला तेल सुटतपर्यंत परतवून घ्यायचं आहे तेलामध्ये. तेल सेपरेट होतपर्यंत आपण तेलामध्ये परतवून घेतो आहे.
बघा, छान तेल सेपरेट व्हायला लागलं. दोन चम्मच लाल मिरची पावडर घातलेलं आहे. अर्धा चम्मच हळद घातलेली आहे. मिक्स करून घ्यायचं, व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आणि आता धने पावडर घालायचे आपल्याला. एक चम्मच धने पावडर घातलेला आहे. हे पण आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. व्यवस्थित मिक्स करून घेतोय आपण. आणि आता मिक्सरच्या पॉटला थोडंसं मी पाणी घालून घेतलेलं, तर ते आपल्याला विसळून इथे घालून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी, अगदी अर्धा कपापेक्षाही कमी पाणी घातलेलं आहे. शेवभाजीची ग्रेव्ही ही थोडी थिकच असते, खूप पातळ नसते. छान तेल सेपरेट व्हायला लागलं तर पाणी, गरम पाणी घालतोय आपण. तर इथे मी एक ग्लास पाणी घातलेलं आहे. पुन्हा अर्धा ग्लास पाणी घालायचं आपल्याला. दीड ग्लास पाणी घालून घेतलेलं. मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं याप्रमाणे. पाणी नेहमी गरमच पाणी घालायचं भाजीला, थंड पाणी घालायचं नाही. एक चम्मच आणि थोडंसं मी मीठ घातलेलं आहे, तुम्ही चवीनुसार कमी कमी जास्त करू शकता. छान उकळी फुटलेली आहे बघा. आणि दोन ते तीन मिनिट आपल्याला छान उकळू द्यायचा आहे रसा हा. कसुरी मेथी घातलेली आहे एक चम्मच हातावर क्रश करून. दीड चम्मच काळा मसाला घातलेला आहे. मिक्स करून घ्यायचं आणि छान हा रसा घट्ट येतपर्यंत दोन ते तीन मिनिट आपल्याला उकळू द्यायचं आहे असाच. शेवभाजीची ग्रेव्ही ही थोडी थिक असते, त्यामुळे रसा पहिलेच आपण थोडासा घट्ट करून घेणार आहोत. तर आता बघूया, ग्रेव्ही छान आपली घट्ट आलेली आहे, बऱ्यापैकी घट्ट आलेली आहे. खूप जास्त आपण घट्ट नाही ठेवणार. तर एक बाउल भरून मी शेव घेतलेले घातलेले आहे. शेव घातल्यानंतर मात्र भाजी खूप उकळवायची नाही, अगदी एक मिनिटासाठी एक उकळी काढून घ्यायची आहे आणि गॅस बंद करून द्यायचा आपल्याला. तर आता एक मिनिटपर्यंत आपण हे उकळवून घेतलं. वरतून छान कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि गॅस बंद करून थंड होऊ द्यायची आहे भाजी.
तर छान वरती तेलाचा तगर आलेला आहे आणि आता ही भाजी आपण सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. बघा छान ग्रेव्ही पण थी थिक आलेली आहे आणि रंग सुरेख आलेला आहे, शिवाय वरती तगर पण आलेला आहे तेलाचा, तर्री ज्याला म्हणतो आपण. सुरेख अशी ही भाजी झालेली आहे. तुम्ही नक्की याप्रमाणे ट्राय करू शकता. भाजीला काही नसलं तर आपण शेवभाजी नक्कीच करू शकतो किंवा घरी घरी कोणी आलेलं आहे त्यावेळेला आपण शेवभाजी करू शकतो. तुम्हाला जर माझी पद्धत आवडली असेल तर तुम्ही नक्की ट्राय करू शकता. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू. Thank you.